गाडीचा हॉर्न वाजवल्याच्या किरकोळ कारणावरून सोलापुरातील घोंगडे वस्ती येथे आधी हाणामारी आणि नंतरनं दोन गटात तुफान दगडफेक झाली. रविवारी रात्री सव्वा दहा वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. त्यात बिपिन पाटील यांच्यासह सात जण जखमी झाले. पोलीस प्रशासनाकडून याबद्दलची माहिती देण्यात आली असून घोंगडी वस्ती येथे माजी नगरसेवक सुरेश पाटील यांच्या घराजवळून दुचाकीवरून जाताना गाडीचा हॉर्न वाजवत रस्ता सोडण्याची मागणी काही युवकांनी केली. त्यानंतर या युवकांना गाडीचा हॉर्न कशाला वाजवतो अशी विचारणा बिपिन पाटील यांच्यासह दोघांनी केली. त्यानंतर रौफ आणि बिपिन यांच्यात किरकोळ वादावादी झाल्याचं यावेळी सांगितलं जात आहे. तर याबाबत अधिक माहिती देताना सुरेश पाटील म्हणाले की मुला मुलांमधील किरकोळ वाद झाला होता, त्याला काही लोकांनी मोठे स्वरूप दिले. मोठ्या प्रमाणात दगडफेक झाल्याने माझ्या मुलासह माता भगिनी जखमी झाल्या आहेत. पोलिसांनी योग्य ती चौकशी करून तात्काळ कारवाई करावी, अन्यथा मी मोठं आंदोलन करू असं त्यांनी सांगितलं आहे. तर दुसऱ्या बाजूला जखमी तरुण असलेला रौफ इनामदार म्हणतो की मित्र आपण याला सोडण्यासाठी दुचाकीवरून जात होतो, त्यावेळी सुरेश पाटील यांच्या घराजवळ कार थांबली होती. रस्ता नसल्याने गाडीचा हॉर्न वाजवला, त्यावेळी हॉर्न कशाला वाजवतो असे म्हणून बिपिन पाटील यांच्यासह इतर तिघांनी मिळून मला मारहाण केली आहे असं रौफ इनामदार म्हणाला. सर्व जखमींवरती सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू असून पोलीस दोन्ही बाजूने पुढील तपास करीत आहेत.
परंतु सर्व इथं हिंदू मुस्लिम गुण्या गोविंदान असताना एका घराचं भांडण दुसऱ्या घरावर होत असताना इथे काही समाजकंटक त्यांच्या पाठीशी येऊन इथं आमच्या मातांना, भगिनींना, आमच्या पोरांना त्यापासून इथपर्यंत दगडफेक केले. अनेक जो लोक जे घरात बसलेले आहेत त्यांना बायांना आणि मुलांना मारहाण करण्यात आलं. त्यामुळं या दगडपेटी फेकीमुळं या ठिकाणी वाढलं. खरं तर बाब हा किरकोळ होतं, पण किरकोळ बाबाला जातीचा रंग देऊन या ठिकाणी वाढवण्याचा जे काही समाजकंटकांनी प्रयत्न केला आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
माझं नाव रियाज नदाफ आहे. मी जिओ हॉटेलकडून चहा पिऊन येत होतो. मग इथं काय तर भांडण काय तर चालू होतं त्यांचं त्यांचं. मी असं जात होतो, धोंडी ती भिरकोलीत म्हणून ना. मग ह्यांनी पण म्हणले, ह्यांनी बी खालच्या गल्लीतला ह्याला पण घे म्हणून बिपिन पाटील अजून संदीप पाटील, या संदीप पाटील येऊन धरला. बिपिन पाटीलनं वार करायला गेला. मी दोन वार हुकवलो, अजून एक वार इथं गळ्यापाशी लागला मला.